आता म्हणजे एक घंट्यापूर्वी मी उठलो, उठायच्या आधी सरकारचं शिष्टमंडळ आलंय चर्चेला. दोन एक नाही, जुनं नवं, नवं गेलं मग घरी पहिल्या धडकीतच, त्याचं मग जुळलंच नाही. आता जुनं आहे ते आलंय. तुम्हाला एवढंच सांगायला आलोय फक्त इथपर्यंत. जेवायला वाढलं होतं, सगळ्याला माहिती आहे, मीडियाच्या बांधवाला सुद्धा माहिती आहे, ते सुद्धा आत होते. म्हणलं मी अगोदर माझ्या समाजाला सांगून येतो, शिष्टमंडळ आलं, चर्चा करतो, तोवर गाड्याच्या तोंड मुंबईकडे करून ठेवा. त्यांचं ना आपलं पटलं ताण्यात पुढं. आपल्याला मुंबईत गेलं तरी आरक्षण पाहिजे, इथं दिलं तरी आरक्षण पाहिजे, त्यांनी बीडला दिलं तरी पाहिजे, गेवराला दिलं तरी पाहिजे, त्यांनी संभाजीनगरला दिलं तरी पाहिजे, त्यांनी लोणावळ्यात देऊन दे, पनवेलमध्ये देऊन दे, वाशीत देऊन दे, कुठं दी. तू म्हणला पुलावर उभा राहून देतो तरी पाहिजे. कुठं राय आमचं, आम्हाला पाहिजे आरक्षण. आता ते काय म्हणते ते मी ऐकलं नाही. मी आता त्यांच्याशी चर्चा करतो, तवर तुम्ही सगळ्या गाड्याचे तोंड मुंबईकडे करून ठेवणे. तवर मी चर्चा करतो, भाकर बी खातो, तुम्ही भाकरी खा. मुंबई जवळ मुंबई जवळ आली, इथून मला दिसते आता ती. आता आपण गेले तर जमायत त्याच्यात आपले मायबाप आणखीन मागून यायचे, आपल्यालाच पुरत नाही एकशे वीस तीस किलोमीटर इतके उभं राहायला जागा पुरत नाही आपल्याला, जितके मागून निघाले आता. त्यांची चर्चा काय आहे, त्यांनी काय मसुदा आणलाय, त्याच्यात माझ्या मराठ्यांचा हित काय, आरक्षणाचा त्याच्यामध्ये विषय काय, आपली मागणी कोणची, त्यांनी काय आणलंय, हे सगळं बघतो, चर्चा करतो. तवर तुम्ही जेवण करा, गाड्या एका लाईनीत लावून मुंबईकडे तोंड करूनच ठेवा. आणि त्यांच्याशी काय चर्चा झाली पुन्हा एकदा तुमच्या समोर आणि मीडियाच्या बांधवासमोर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होणार नाही. त्यामुळे इकडं कुणी काही अफवा सोडली, गैरसमज सोडला, त्याला म्हणायचं तो घरी जाय माघारी. एवढा विश्वास एकमेकावरती ठेवायचा. मी तुम्हाला विचारल्याशिवाय आयुष्यभर काही करणार नाही. आणि मला करायचंय काय अंधारात करून? अंधारात केलं तरी आरक्षण पाहिजे आणि उजेडात केलं तरी आरक्षणच पाहिजे. आणि अंधारात समजा बोललो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी त्याला हा म्हणत नाही. म्हणजे मालक शेवटपर्यंत मालक समाज आणि समाजच ठेवायचा आहे. आता सगळ्यांनी आपण आपल्या गाड्या शांततेत लावून ठेवा. एक दोन घंटे त्यांची चर्चा करतो. वाशी एकदम जवळ आहे, दणक्यात आपण जाऊ सगळे.